ऑक्टोबरमध्येच म्हणजेच इलेक्शनच्या अगोदर शिक्षकांबाबत एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. मात्र त्या निर्णयाची अद्यापर्यंत अंमलबजावणी करण्यात आलेली नाही आणि त्यामुळेच राज्यातील शिक्षकांमध्ये मोठा रोष आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. वेतन अनुदान वाढीच्या निर्णयाची अद्याप अंमलबजावणी नाही. 63,000 अंशतः अनुदानित शिक्षकांमध्ये संभ्रम. राज्यातील अंशतः अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याचा निर्णय गत सरकारच्या काळात घेण्यात आला होता. या निर्णयास अनुसरून 14 ऑक्टोबर 2024 रोजी टप्पावाढीचा शासन निर्णय जारी करण्यात आला. मात्र 3 महिने झाले तरी त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. गत सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले व त्याची अंमलबजावणीही झाली. आर्थिक तरतुदी होऊन लाभार्थ्यांना लाभही मिळाला. मात्र शालेय शिक्षण विभागाच्या वेतन अनुदानाच्या टप्पावाढीला ब्रेक लागल्याचे चित्र आहे. 20% अनुदान घेणाऱ्याला 40%, 40% वेतन घेणाऱ्याला 60% व 60% वेतन सुरू असलेल्या शाळांना मोठ्या प्रमाणात अनुदान देण्याचा निर्णय झाला होता. सन 24-25च्या संच मान्यतेच्या आधारे वेतन अनुदानाचा टप्पा वाढवला जाईल असे नमूद करण्यात आले होते. राज्यभर शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांच्याकडून अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या टप्पावाढ या शीर्षकाखाली संच मान्यता झाल्या, परंतु अनुदान वितरणाचे आदेश न निघाल्याने शिक्षकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. तत्कालीन शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी अधिवेशनात बोलताना जून 2024पासून टप्पावाढ दिली जाईल असे घोषित केले होते. मात्र त्यानुसार अद्याप कारवाई होत नसल्याने राज्यातील 63,000 अंशतः अनुदानित शिक्षकांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात 2024पासून सुरू लागणाऱ्या वाढीव 20% अनुदानाची तरतूद करून तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी अंशतः अनुदानित शिक्षकांकडून केली जात आहे.